प्रशासन सज्ज नदीकाठच्या ग्रामस्थांनी सतर्क राहावं आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील याड्रावकर यांच्या सूचना गेल्या काही दिवसापासून धरण क्षेत्राबरोबर शिरोळ तालुक्यात जोरदार पाऊस पडतोय त्यामुळे शिरोळ तालुक्यातील पंचगंगा कृष्णा दुधगंगा आणि वारणा या नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होते नदीकाठच्या ग्रामस्थांनी कोणती भीती न बाळगता सतर्क राहावं महापुराच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यातील आपत्ती यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली असल्याची माहिती आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिले शिरोळ तालुक्यातील नद्यांच्या पात्रात होणारी वाढ व संभाव्य परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पूर प्रबण भागात भेटी देऊन ग्रामस्थांची चर्चा केली यावेळी बोलताना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर पुढे म्हणाले हवामान विभागाने धरण क्षेत्राबरोबर कोल्हापूर जिल्ह्याला जोरदार पावसाचा इशारा दिला गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे त्यामुळे नदीकाठच्या ग्रामस्थांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या संपर्कात राहावं स्थानिक प्रशासनाबरोबर तालुका प्रशासनातील सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन ज्या त्या सूचना दिलेल्या आहेत पूरप्रवण भागातील ग्रामस्थांनीही प्रशासनाला सहकार्य करून त्यांच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करून ते म्हणाले संदर्भात महाराष्ट्र शासन कर्नाटक तक... कर्नाटकशी समन्वय साधत असून अलमट्टी धरणावर महाराष्ट्र शासनाचा एक अधिकारी नियुक्त करण्यात आला आहे याचबरोबर हिप्परगी धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गाकडे महाराष्ट्र पाटबंधारे विभाग लक्ष ठेवून असून कोणत्याही परिस्थितीत शिरोड तालुक्याला महापुराचा धोका होणार नाही याची परिपूर्ण काळजी महाराष्ट्र शासन घेत असल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं आहे